प्रभाग क्रमांक 3मध्ये समाजकारणाला अग्रस्थान देत प्रलंबित विकास कामांना गती देण्याचा निर्धार अपक्ष उमेदवार जयश्री सुभाष जाधव यांनी व्यक्त केला आहे. मतदारांशी संवाद साधताना त्यांनी राजकारणापेक्षा समाजहिताच्या कामांना प्राधान्य देण्यावर भर दिला असून प्रभागातील सर्व प्रलंबित मूलभूत सुविधांची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. सदर बाजार परिसरातील रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि इतर प्रलंबित नागरी सुविधा तातडीने सुधारण्याचा मानस त्यांनी स्पष्ट केला आहे. त्याचबरोबर नागरिकांसाठी सतत उपलब्ध राहून त्यांच्या समस्या वेळेवर सोडवण्याचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. दरम्यान, प्रभाग क्रमांक 3मधील अपक्ष उमेदवार जयश्री सुभाष जाधव आणि गुरुदेव उर्फ मयूर कांबळे यांच्या प्रचाराला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून प्रभागात अपक्ष उमेदवारांची लाट पाहायला मिळत आहे.